प्लास्टिक मुक्ती दिनानिमित्त रोटरी क्लब ऑफ मलकापूरच्या वतीने कापडी पिशव्यांचे वाटप. रोटरीच्या या उपक्रमाचे महिलांनी केले कौतुक. तीन जुलै प्लॅस्टिक मुक्ती दिनाचे औचित्य साधून रोटरी क्लब ऑफ मलकापूरतर्फे कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. मलकापूर आगाशिवनगर येथे प्लॅस्टिक मुक्त दिनानिमित्त बाजार करण्यासाठी आलेल्या महिलांना तसेच पुरुषांना प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करा व कापडी पिशव्या वापरा असा संदेश भगवानराव मुळीक यांनी दिला. कापडी पिशव्या वापरल्याने प्रदूषणाला आळा बसेल, त्यामुळे आपणास स्वच्छ रस्ते, स्वच्छ नद्यांचे किनारे आणि स्वच्छ सुंदर अनुभव घेता येतील. आपले पर्यावरण चांगले राहण्यास मदत होईल, म्हणून आपण सर्वांनी कापडी पिशव्यांचा वापर करावा असे आवाहन अध्यक्ष चंद्रशेखर दोडमनी यांनी केले. यावेळी विलासराव पवार, सौ सोनवणे, अमित बाबर यांच्यासह रोटरी क्लब ऑफ मलकापूरचे पदाधिकारी व सदस्यांनी पिशवी वाटप प्रोजेक्टमध्ये सहभाग घेतला. प्रोजेक्ट डायरेक्टर अरुण बागल यांच्या संकल्पनेतून सदर प्रोजेक्ट यशस्वी करण्यात आला. या उपक्रमाबद्दल बाजारात आलेल्या महिला नागरिकांनी रोटरीचे अभिनंदन केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
रोटरी क्लब मलकापूर यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य आहे, कारण आपण बघतोय बऱ्याच वेळेला प्लास्टिकच्या वापरामुळं कॅन्सरसारखे आजार होतात आणि बरेचसे गंभीर आजार होतात. त्यामुळं अ, लोकांच्यामध्ये, स्त्रियांच्यामध्ये जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी रोटरीनं केलेला हा प्रयत्न अतिशय स्तुत्य आहे. त्याबद्दल आम्ही महिलांच्या वतीनं रोटरी क्लबचं अभिनंदन करतो मनापासून.